नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 10 वाजायला आलेत आणि आपण आज जरा असा फिरून येऊया. सोबत कविता आहे. तर काय प्लॅन आहे रत्नागिरीचा, सांग जरा.
आज आपल्याला मांजर आणायचं रत्नागिरीवरून, persian cat.
<laughs> तर ॲक्च्युली आपल्याकडे ना मांजर नाही आहे बरेच दिवस, म्हणजे आपल्याकडे अगोदर 2 मांजरं होती, बोके होते 2, मग म्हणजे खूप अगोदर. त्याच्यानंतर मुंबई वगैरे आपण गेलो ना तर ते मांजर वगैरे नाही आपण ठेवलेलं. सो आत्ता आपण आहोत तर आपल्याला मांजर पाहिजे आणि मला मांजर खूप आवडतं. मांजर, कुत्रा वगैरे प्राणी ॲक्च्युली सगळेच मला आवडतात खूपच. सो मांजर आणायचा प्लॅन होता बरेच दिवस, तर आत्ता रत्नागिरीला चाललो आहे त्याचसाठी कॅट आणायला, छोटासा मनीमाऊ आणायला.
ॲक्च्युली तो आमच्याकडून आणणार होतो आम्ही, बट आमची दोन मांजर वाघाने घेऊन गेला आणि ती सुद्धा पार्शियनच होती.
आणि <laughs> पण कविताकडून ॲक्च्युली घेऊन येणार. तर ॲक्च्युली ना कविताकडे पण मांजरं होती 2 मोठी पार्शियन.
हा, आमच्याकडे सुद्धा पर्शियन मांजर आहेत दोन, म्हणजे होते, तर ते वाघाने घेऊन गेला.
<laughs>
तर आता अजून एक आहे मांजर, पण म्हणजे जो वाघाने घेऊन गेला त्याचं छोटं पिल्लू, म्हणजे त्याला 15 दिवस सुद्धा झाले नव्हते आणि त्याची मम्मीला घेऊन गेले ते. आणि छोटं आता आहे ते, आता 3-4 महिन्यांचं झाले.
तर चला, ऊन होतंय आणि उन्हातून आता गाडी चालवायची म्हणजे कंटाळा नाहीत, मजा येते रस्ता चांगला असेल तर. आणि आपण चाललो पावस मार्गे, म्हणजे गावखडी पावस पूर्णगड करत. तर तिकडून मस्तपैकी कोस्टल लाईनने जाऊया. जाताना बीच वगैरे दाखवतो तुम्हाला, काय सापडेल ते दाखवतो. पण लवकरात लवकर जायचा प्लॅन असेल, पण कसं माहिती आहे आता थंडीचा दिवस आहे, सो एवढं टेन्शन नाही. दुपारच्या नंतर ऊन खूप लागेल. सो कल्टी मारूया, बघूया आपला मांजर. फोटो बघितला आहे तर कॉन्टॅक्ट भेटला एकाचा आपल्याला, एका मित्राचा तिकडचा. सो फोटो बघितला, आता तिकडे जाऊन मनीमाऊ बघूया कसा आहे आपला. तर हेल्मेट घाला डोक्यावर आणि चला. तर हेल्मेट ना मी वापरतोच वापरतो, क्वचित इथे जवळ यायचं असेल तर हेल्मेट नाही वापरत, पण हेल्मेट वापरायचं, फाईनसाठी नाही वापरायचं, स्वतःच्या सुरक्षिततेसाठी वापरायचं. डोका फुटोक बिटोक नको म्हणून वापरायचं. अरे मेन गोष्ट हे घ्यायला लागेल बास्केट,
हा, थोडं हा आपल्या बास्केट घ्यायचंय,
मांजर आणायला बास्केट घ्यायला लागेल छोटंसं. सो कविताची गाडी घेतली आहे म्हणजे इझी पडेल. माझी गाडी चालवायला मजा येते, पटापट गेलो असतो, पण स्पेस नाही, सामान कॅरी करायला इश्यू होतो.
पण स्पेस नाहीये बास्केट ठेवायला.
सो चला कल्टी मारूया, जाता जाता काय दिसेल ते दाखवतो.
तर हे इकडे आलोय आपण, गावखडीला येऊन पोचलो. तर गावखडी बीच आहे समोर, हा बघा एक नंबर असा नजारा आहे गावखडी बीचचा. झाडं आहेत खूप मोठी मोठी इकडे, मस्तपैकी भारी वाटते एकदम. जा बीचवरून फिरून ये जा, उभा आहे तोपर्यंत मी इथे. हा नको, <laughs> थंड हवा लागते ना खूप. तर समोर बघता इकडे हे पूर्णगड आहे आणि इथे समोरच पूर्णगड किल्ला आहे, हा बघा. तर इकडून रस्ता आहे, पुढे ब्रिज आहे, तो दाखवतो नंतर. तर इकडे पण fishing स्पॉट खूप भारी आहेत गावखडी साईडला, पण आपल्याला खूप लांब पडतं, म्हणजे 1.25 तास लागला आपल्याला यायला. तर इकडे पण मस्त fishing करू शकतो. ह्या साईडला स्पॉट आहेत बरेच, स्पॉट खूप आहेत, पण मासे ना आता ह्या सीझनला जास्त लागत नाही मला वाटतं. आपण देवगडला पण गेलो, तिकडे पण काय माशांची ॲक्टिव्हिटी नव्हती जास्त. तर राजापूरकडून आलात ना की हा पहिला बीच लागतो गावखडी, ह्या रोडला एकदम रोड टच बीच आहे आणि त्याच्यानंतर पुढे मग भाटे बीच वगैरे लागतात. चला मित्रांनो कल्टी मारूया. इकडे ना पक्ष्यांची नावं पण लिहिलीत, पक्ष्यांचे फोटो पण आहेत, दाखवतो थांबा तुम्हाला. हा इकडे आहे समुद्री बगळा आहे, पलीकडे ह्याच्या पलीकडे काय माहित नाही, इकडे कोणतरी आहे. हा हॉर्नबिल आहे, मलबारी कवड्या धनेश, मलबारी कवड्या धनेश. ह्या पलीकडे पण आहे कोणतरी वेडा रघु आहे हे तो मुग्ध बलाक, म्हणजे नावं ना कधी ऐकलेली नाही ना ती नावं आहेत. हा तुरेवाला सर्प गरुड आहे इकडे. तर हे बघा ह्या पलीकडे गावखडी आहे आणि ब्रिज क्रॉस करून गेलात की तिकडे पूर्णगड आहे. तर खूप भारी नजारा आहे. हा आला इकडे भाटे बीच रत्नागिरीचा. हा आहे भाटेचा समुद्र किनारा, म्हणजे इकडे आहे आणि ही खाडी आहे. मासे बघा इथे किती आहेत छोटे, या मोबाईलने दिसतील का माहित नाही. कुठे आहे गँग?
ती बघा खूप मोठी गँग आहे. आणि हे इकडे कास्टनेटने मासे पकडतायत. मासे नसतील मला वाटतं ते कोळंबी, मला वाटतं ते कोळंबी पकडत असतील कदाचित, fishing करायला, गरवायला. आपण आलो रत्नागिरी डी मार्टमध्ये आणि ही मॅडम काय शोधते काय माहीत नाही का. तर पाहिजे होतं आपल्याला बास्केट, तर छोटंवालं नाही आहे इथे, हे मोठं आहे, हे गाडीच्या इथे राहणार नाही पुढे. पॅक आहे, पॅक आहे ते. हा एवढं चाललं असतं पण पॅक आहे ना पूर्ण, असं वाला पाहिजे होतं. तर मित्रांनो डीमार्टमध्ये काय आपल्याला हे भेटलं नाही बास्केट. सो इकडे आता आलो आहे मार्केटमध्ये आणि इकडचं मार्केट पहिल्यांदाच बघतोय, आतमध्ये पण एवढं मार्केट आहे. तर इकडे बास्केट बघतोय. तू काय सांगितलंस?
ते सॅम्पल होतं ना, आणायला सांगितलंय दुसरं, तेच कशाला घ्यायचं? डॅमेज वगैरे असेल ना.
हुशार आहेस. ही बघा, ही मंडळी ना अशी हुशार असते हा. आपण एवढी हुशारी दाखवत नाही, आपण उचलतो लगेच डायरेक्ट, एवढा वेळ आपल्याकडे नसतो.
अरे ते सॅम्पलसाठी पीस ठेवला होता त्यांनी.
बघूया ते दाखव, बघूया आणि इकडे हातात ठेव.
ते मग त्याला मी बोलली कलर जरा हे
तरी बघा हे बास्केट परफेक्ट आहे आणि आपल्या गाडीत पण बसतं एकदम प्रॉपर. तर ही नाही आपली तिकडची गाडी आहे.
लूज आहे ना थोडं, हे काय बसत नाही हे. सो आता माझ्या जागी जर मी नसते आणि तुम्ही असतात तर हे लगेच तुम्ही उचलून घेऊ.
हां, त्याचा यूज काय?
यूज काय म्हणजे
मनी माऊला कुठे फिरवायचं आहे सरकार का?
यूज होणार नंतर.
हे बघा ना,
मला हा वाला टेडी घेऊन काय पांडा दिला तरी चालेल हा.
काय पाहिजे? टेडी. अरे मी काय कमी आहे टेडीपेक्षा? टेडी कुठं आता हे करतेस? तर हा बघा, हा बास्केट घेतलाय, आता कल्टी मारूया आपण.
तर ही बघा मनी माऊ आपली आली आहे, एकदम क्यूट आहे रे. ये ये ये. घरी गेल्यावर सोडणार.
तर हा इकडे मित्र आहे, नाव काय बोलला ते?
अथर्व शिवलकर.
अथर्व शिवलकर. अजून आहेत तुझ्याकडे?
हो आहे, अजून तीन आहेत पांढऱ्या कलर.
किती आहेत अजून? पांढऱ्या कलरची. ओके. तर कोणाला पाहिजे असतील ना रत्नागिरीच्या साईडला तर अथर्वचा नंबर देईन मी डिस्प्लेवरती, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Thank you. तर चला, तू घेशील ना मागे? तर चला आता घरी जाऊया, घरी जाऊन भेटू डायरेक्ट. मित्रांनो सकाळचे 8:45 झालेत आणि काल आपण रत्नागिरीला गेलो, बघितलातच तुम्ही. तर आता आता जस्ट तिकडे ऊन पडलंय, वरती आलो होतो व्हिडिओ टाकायला, तर व्हिडिओ गेला आपला, जास्त वेळ लागला नाही, कीड होती.
अशा झाडांवरून येतात ना खाली तशी. तर आता एकदम ऊन पडलंय, खूपच भारी वाटतं. तर आपण आणलेलं मांजर आता काल थोडंसं ना असं घरी फिरत होतं, त्याला नवीन नवीन घर वाटत होतं, पण ओके कम्फर्टेबल आहे. तर आता ना तुम्हाला दाखवतो घरी जाऊन आपलं मनी म्याऊ. आणि समोर बघताय खूप आंबे धरले, तर दाखवतो थांबा. आणि आवाज ऐकताय, धनेश पक्षी आहे आणि हे कलम आहे. तर हे बघा कसे आंबे झालेत. तर आपल्याकडे अजून मोठे नाही झालेत सगळीकडेच, तर ही साईज झाली बहुतेक ठिकाणी. हे बघा, आणि खूप आहेत. हापूस आंबा. आणि आपली कलम इथे आहेत, तर ती बघूया आता जाता जाता. फवारणी केली पण आंबेच अजून धरले नाहीत. आणि हे बघा धनेश पक्षी ओरडत होते ना, हे बघा चिंच पिकते ना, सो चिंचेवरती आलेत. तर आपण फवारणी केली ना तरी पण आंबे अजून धरलेच नाहीत. मोहर पूर्ण काळा पडला आणि फुलून गेला होता आणि तुडतुडा पडला होता. तर परत पण आपण फवारणी केली दोनदा, पण आता आंबे छोटे छोटे पडल्याशिवाय फवारणी करूया नको, म्हणजे पडतील थोडेफार तरी पडतील, आपल्याला खायला धरले. तर ह्या कलमाला मोहर आलाच नव्हता जास्त. हा बघा मध्ये मध्ये आहे आणि ह्याच्यावरती थोडी थोडी कणी दिसते मध्येच. आणि इथे एक आहे मोहर, हा बघा. तर मध्ये मध्ये मोहर आलेत फक्त, तर धरतील, ह्याला धरतील थोडेफार आंबे तरी धरतीलच नक्कीच. इथे 3-4 दिसत आहेत फक्त, हे बघा छोटे आहेत पण.
तिकडे जाऊ नका बाहेर.
होय, हे आमचं नवीन पाहुणं.
मग बाहेर रावता
आणि कविताने त्याचं नामकरण केलं येता येताच काल. बेला येते आमची बेला,
बेला.
कसली गोंडस आहे बघा, जबरदस्त आहे. हॅलो हॅलो कर, अय हॅलो कर, हॅलो.
हॅलो.
हो, तर थोडं ना बघायला लागेल 2-3 दिवस, नाही तर ते बाहेर वगैरे जात राहील कुठेतरी आणि मग गावभर शोधायला लागेल. तसं जाणार नाही, म्हणजे एकदम लांब नाही जाणार. आणि खूप शांत आहे. हॅलो हाय कर.
हाय कर हाय.
तर आता ना एकदम कम्फर्टेबल आहे, खेळतं वगैरे. म्याव. आणि आवाज ना खूपच बारीक आहे, म्याव, कवितासारखा आवाज आहे तिचा, एकदम छोटा.
मी आणलाय ना म्हणून माझ्या.
<laughs> तर घरामध्ये ना प्राणी पाहिजे एक तरी, मग असं भारी वाटतं.
काय झालं?
तर आपल्याकडे ना दोन मांजरं होती अगोदर सेम कलरची. हा तिसरा मांजर आपल्याकडे आहे सेम कलरचा.
कुठे कुठे?
तर दोन टायगर होते आमचे. आता ह्याचं नाव तर टायगर ठेवू शकत नाही, फिमेल आहे ते, <laughs> मांजर आहे ते. दोन आमच्याकडे मेल होते, बोके होते. तर हा छोटासा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.